धनवडे पार्क येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आमदार राजूबाबा आवळे यांचा जाहीर सत्कार. पट्टणकोडोली धनवडे पार्क येथे आमदार राजूबाबा आवळे यांनी मागील कालावधीमध्ये पट्टणकोडोली व आपल्या मतदारसंघामध्ये विविध प्रकारच्या केलेल्या विकास कामांचा आढावा घेत प्रहार जनशक्ती पक्ष पट्टणकोडोली व धनवडे पार्क पट्टणकोडोली यांच्या वतीने आमदार राजूबाबा आवळे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर गेल्या 2 वर्षापूर्वी धनवडे पार्क येथे रस्ता मजबूती मुर्मीकरण करून जे काम आमदार राजूबाबा आवळे यांच्या फंडातून करण्यात आले होते, तसेच आता गटारी कामाचा शुभारंभ करण्यात आला व रस्ता डांबरीकरण व इतरही कामे लवकरच सुरू करण्यात येणार असल्याचे आमदार राजूबाबा आवळे यांनी सांगितले. आमदार राजूबाबा आवळे यांनी मतदारसंघाचा विकास कामाचा आढावा घेत प्रहार जनशक्ती पक्ष व धनवडे पार्क येथील रहिवासी यांना आमदार राजूबाबा आवळे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. सदर सत्कार प्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे पट्टणकोडोली शहराध्यक्ष विनोद शेवाळे, संजय मोरे, उमेश गुरव, अभिजित पाटील, फिरोज हेरवाडे, दिनकर शेवाळे, टोमके परिवार, खोत परिवार, सचिन दाभाडे, सुनील दळवे, नंदकुमार माळी, ग्रामपंचायत सदस्य अंबर बनगे, चोपडे मॅडम, डुम मॅडम, संतोष हळदे आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
Audio Jungle.